येण पण झाली ना पूर्ण.
किती दिवसात येण झाली आपली खोडव्याची 100%?
महिन्यात झाली एका.
एका महिन्यात 100% येण झाली. कॅरेटला नेलेला, कॅरेटला 17 दिलाय.
17ने दिलं. 17ने हो.
आता बॉक्स पॅकिंगचा रेट 17, पण आपला जर बारीक बघितलं
नाही नाही, सरोजी ते काढून 13ने आला, मला 14नेच म्हणला होता.
हा
मी म्हणलं नाही बाबा आपली द्यायची.
17 दिला.
फिरून आला आणि दिलं 17.
हा, पण मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही जे वापरा बायोऑर्गॅनिकला समाधान भगत सरांकडून कंटिन्यू जे स्वीकारलेलं आहे त्याचं फळ आहे का नाही?
हा, 100%.
मग आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन महाग आहे का?
नाही
कारण विषय महाग वाटतो नाही असा विषय नाही की तुमच्या खर्चात आमचा, पण हित बघितल्यावर महाग नाही ना.
नाही नाही, महाग नाही. हा, 100.
ही आज ही महागाईकडे जाऊन देते का? ही आपल्याला स्वस्त कसं करून देते? उत्पादन वाढत आहे, रेट एक नंबर भेटतोय, पीक वय खात नाही आणि पैसे अपेक्षेपासून जास्त होतात.
हा, लवकर निघते बरोबर. हा.
आणि मग जर आपलं कष्ट करून खर्च करून वेळ वाया जात असेल आणि पीक अपेक्षेप्रमाणे उत्पादन देत नसेल तर मग तिथं आपल्याला किती म्हणजे सहन करावं लागतंय. मग जर आपण पहिल्यापासून लागण करून मी म्हणतो महिना दीड महिना झालेला असू द्या, कोणाचं 2-3 महिने झालेला असू द्या, कोणा 6 महिने, कोणाचं मी म्हणतो अगदी सोनेला 1-2 कमळ कुठतरी पडलेलं दिसू द्या. मला वैयक्तिक असं वाटतं की वापरा bio organic तिथनं पुढं का होईना तुम्ही वापरा, तुमचा 1-2 कमळ पडलेले असताना जरी कंटिन्यू वापरा बायोऑर्गॅनिकचे डोस केले ना तरी पण बॉक्स पॅकिंगला झाला.
वापरलंच पाहिजे. हा. हो.
हे अनुभव घ्यायचा असला मला काय म्हणायचं, समजा एखाद्या 40,000 केळी, 2,000 केळीला आपलं मार्गदर्शन वापरायचं आणि अनुभूती घ्यायची.
हा.
कारण आज आपण कुठं उभं राहून बोलतोय? झाडाच्या खाली.
झालं.
आज तुम्ही बारकाईने अभ्यास करा, तुम्ही असं किंवा आपले शेतकरी खूप महाराष्ट्रातले आज कष्ट करायला आणि खर्च करायला कमी नाही, पण ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन निघत नाही, अगदी 18 ते 15 किलोचा 20 किलोचा गड काढायची बारी येते, बॉक्स पॅकिंगला जात नाही, कॅरेटवाल्याला द्यायची बारी येते, त्यावेळेस झालेला खर्च निघत नाही. पण तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिककडे वळल्यानंतर तुमचा कॅरेटला माल जात नाही, तो सगळा बॉक्स पॅकिंगला जातो आणि निघताना उत्पादन 30+ 25+च निघत आहे.
3-3 कॅरेट भरले परवा.
3-3
एका घरात 3-3 कॅरेट, म्हणजे साईडचा आलेला दिलं ना.
हा अगोदर आलेला, म्हणजे त्याचं वजन तुम्हाला एक अंदाजे किती येईल असं वाटतंय?
हम्म. हा.
आतापर्यंत काय थोडस कटिंग झालंय, किती कटिंग झालं?
हा. 26 झाले. 26 झाडं कटिंग झाली.
26 झाडं कटिंग झालेली आहेत आणि त्याचं वजन किती आलं?
1 टन 80 किलो बर.
1 टन 80 किलो.
हा.
बघा बरं साळुंखे साहेब, 1 टन 80 किलो भागिले 26 म्हणजे सरासरी किती?
41.
41 किलोचा आपला खोडव्याचा सरासरी गड गेलेला आहे.
41 किलो. हा गेला.
म्हणजे 26 झाडं तुटल्यात आणि 26 झाडातलं आपण 1 टन 80 किलो माल गेलेला आहे.
हा.
आणि तुम्हाला रेट काय भेटलाय त्याचा?
17 रुपये.
17 रुपये. आणि सुरूचा रेट काय आता तुमच्या शेजारी पाजारी कुठे गेला असेल?
13 14.
13-14. आणि आपल्याला खोडव्याला सगळ्यात महत्वाचं इथं एक गोष्ट अंडरलाईन करायसारखी, क्वालिटी.
17.
हा, चिलिंग नाही ना.
क्वालिटी आणणं खूप गरजेचं आहे. ज्याला क्वालिटी आहे त्याला रेट भेटणार आहे. आज मार्केटमध्ये आपण केळी आणतोय, केळी ही उत्पादन निघताना क्वांटिटी मध्ये निघणं आणि क्वालिटी काढणं त्यावेळेस रेट भेटणार आहे. नाही तर केळी कुणी आणू शकतो, क्वालिटी नाही निघाली आणि क्वांटिटी नाही निघाली तर रेट आपल्याला पाहिजे ते भेटत नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा आणि अनुभवाचा सल्ला म्हणून काय सांगू शकाल की बाबा wapraa bio organic ही तारांबळ झाल्यानंतर वापरलं पाहिजे का ह्याला कंटिन्यू आपल्या शेतकरी मित्रांनी वापरलं,
नाही नाही, कंटिन्यू वापरलं पाहिजे. आधीच लवकर वापरलं पाहिजे.
लवकर वापरलं पाहिजे? आणि सगळ्यात महत्वाची एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे तुमच्या, आता तुम्ही जरी नाही उल्लेख केला तरी मी करतो मुद्दा, कारण आता तुम्ही नाही करणार पण आमसारख्याने करणंच गरजेचं आहे. सुरू केळी केली आणि शेड मधून तुम्ही कशात चालले दादा?
बंगल्यात चालू.
हा, पण तुम्ही उल्लेख नाही केला, असू द्या आम्ही उल्लेख करतो, पण ते कशाच जेव्हा झाले रेलमध्ये सांगायचं
<laughs> केळीच्या वापरू पाहिजे.
नाही. आम्ही निमित्त आहे, कष्ट तुमचंच आहे.
नाही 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 नाही
वापरा बायोऑर्गॅनिक ही निमित्त आहे उत्पादन काढून देण्यासाठी, पण कष्ट सगळं तुमचंच आहे. मला काय म्हणायचं बघा, आम्ही जरी मार्गदर्शन दिलं, तुम्ही टायमिंगला सोडलं नाही, परत परत वापरलं नाही, तर ही काय आपलं दोघांचं नातेवाईक नाही केळी ही पीक.
नाही नाही.
त्या पिकाला जे पाहिजे ते आपण द्यायचंय, आपल्याला जे पाहिजे ते देणार आहे उत्पादन. आणि आज त्याची परिस्थिती आपल्याला हित आहे समोर. म्हणजे आपण अगदी व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे आपला, तुम्हाला पहिल्यापासून माहिती की आपल्याला द्यायची दिशा, आपल्या शेतकऱ्यांची कष्ट करून खर्च करून चालली दशा, ती दिशा कशी द्यायची, उत्पादन वाढतंय ह्याची द्यायची दिशा.
हा. हम्म.
आणि ह्याला साक्षीदार कोण आहेत? तुम्ही आणि ही. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बघ थोडक्यात.
नमस्कार. बाळासाहेब सौदागर शिंदे, मुक्काम पोस्ट निमगावठी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा. तर आता आपण ही जी सुरू केळी होती, सुरू केळीचा हे धरलेला आहे खोडवा.
हा, बरोबर.
आजची तारीख काय?
26 जानेवारी 26.
26 जानेवारी 2026, बरोबर आहे का? तर आता जी आता ही आपण पाहतोय खोडवा, आता ह्याला माझ्या पसल्या घडाला आणि तुमच्या समोरच्या घडाला एक अंदाजे, आणि मापायचं थोडंसं अवघडच आहे, पण एक तरी कमीत कमी किती असतील?
16-17.
16-17 फाण्या आहेत.
हा, खोडवा.
आणि हा आपला खोडवा आहे आणि सुरू पण आपला चांगलाच होता, सुरूपासून खोडवा, बरोबर आहे ना?
हो, चांगला. हो.
तर ह्याला आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे तुम्ही डोस केलेले आहेत कंटिन्यू.
हो, केलेत.
तर तुम्ही ज्या वेळेस ह्याला कंटिन्यू डोस करायच्या अगोदर ही खोडवा धरल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेस डोस चालू केले, डोस चालू करायच्या अगोदर तुम्हाला नेमकं काय वाटलं होतं की केळी बाबा आणली आपण, धरली खोडवा, पण केळी कशा अवस्थेत गेली आणि मग तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे डोस चालू केले?
हा, बरोबर. लक्षात आलं, पाणी हे शिल्लक राहणार नाही.
पानं
शिल्लक राहणार नाही असं लक्षात आलं माझ्या.
हा हा,
त्याच्यामुळे मी चालू केलं परत.
म्हणजे तुम्हाला तुम्ही सुरूला जरी कंटिन्यू केलेलं असलं तरी खोडवा धरल्यानंतर वाढ पाहिजे अशी वयानुसार व्हायना, त्यावेळेस परत तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिककडे परत वळलाय.
हा. आणि 100% येण पण झाली ना पूर्ण.
किती दिवसात येण झाली आपली खोडव्याची 100%?
महिन्यात झाली आता.
एका महिन्यात 100% येण झाली. आता आपण हे काय गड बघूनच उभं राहिलो असा विषय नाही साळुंके साहेब, थोडस सगळीकडे फिरून घ्या. जे गड पडलेले आहेत ते इथंच काही 3 गड चांगले तर बाकीकडे गड नाही. हे प्लॉट कुठं जरी बघितला, कुठंही म्हणजे पलीकडच्या रांगेत तुम्ही जाऊन जरी बघितलं, तुमच्या पाठीमागच्या रांगेत जरी जाऊन बघितलं तरी एका तरी एक गड आहे.
नाही नाही, इकडं असं समोर पण फिरवा.
आणि गड जर तोडला तर माझ्या अंदाजाने माणसाच्या उंची एवढा गड आहे असं ती एकंदरीत उंची सांगितलं. आता आपण आतमध्ये काय 40 इंचाच्या आतमध्ये खोडव्या केळीचा
एक 42 43.
आहे का नाही, 40-43 इंचाचे बुंदे आहे. जे आपण मुख म्हणून बोलतोय असंच नाही, फक्त आज आपण त्याचे फोटो काढले नाही तर काहीच नाही. कारण आज ही झाड जर बारकाईने जर अभ्यास केला, साळुंके साहेब तर व्हिडिओ काढतात, तर बारकाईने जर अभ्यास केला तर आपल्या हाताच्या वर ह्याचा थोडक्यात
शंभर.
कमळ मोडून गेले की हाताला माझा पूर्ण हात वर आहे आणि मी खाली उभा आहे. म्हणजे ही जी उंची हिच्या वरती माझ्या उंची एवढाच गड असेल असं मला वाटतंय,
हो, 5 5
आहे का नाही? तर ह्याच्यातलं आपलं गड अगदी कृषी प्रदर्शनात सुद्धा गेले, बरोबर आहे का नाही?
गेलेत, नेलेत ते. हो, बारामती कृषीमध्ये.
कोणत्या कृषी प्रदर्शनात?
कृषकमध्ये हे गड तोडून नेलेले आहेत की बाबा अशा पद्धतीने केळी येते चांगली लावण्यासाठी.
हम्म. हो. हा.
तर ती जी तुम्ही आता वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतले आणि ज्यावेळेस तुम्ही वापरण्या अगोदर तुमची केळी थोडीशी वाढीला थांबली होती ही खोडवा पण, आणि ज्यावेळेस तुम्ही तिथनं कंटिन्यू केलं तर आज अगदी आपल्याला दिष्ट लागायजोगा प्लॉट दिसतोय.
हा. हो,
आणि जी आता परिस्थिती एकदम खूप छान आहे, ह्याला चिलिंग वगैरे अजिबात नाही, बरोबर आहे ना?
चिलिंग नाही, 0 पॉईंट आहे. हा.
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा आणि अनुभवाचा सल्ला म्हणून काय सांगू शकाल की बाबा wapraa bio organic ही तारांबळ झाल्यानंतर वापरलं पाहिजे का ह्याला कंटिन्यू आपल्या शेतकरी मित्रांनी वापरलं,
नाही नाही, कंटिन्यू वापरलं पाहिजे. आधीच लवकर वापरलं पाहिजे.
लवकर वापरलं पाहिजे? आणि सगळ्यात महत्वाची एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे तुमच्या आता तुम्ही जरी नाही उल्लेख केला तरी मी करतो मुद्दा, कारण आता तुम्ही नाही करणार पण आमसारख्याने करणंच गरजेचं आहे. सुरू केळी केली आणि शेड मधून तुम्ही कशात चालले दादा?
बंगल्यात चालू.
हा, पण तुम्ही उल्लेख नाही केला, असू द्या आम्ही उल्लेख करतो, पण ते कशाच जेव्हा झाले रेलमध्ये सांगायचं
<laughs> केळीच्या वापरू पाहिजे.
नाही. आम्ही निमित्त आहे, कष्ट तुमचंच आहे, वापरा बायोऑर्गॅनिक ही निमित्त आहे उत्पादन काढून देण्यासाठी, पण कष्ट सगळं तुमचंच आहे.
नाही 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 नाही
मला काय म्हणायचं बघा, आम्ही जरी मार्गदर्शन दिलं, तुम्ही टायमिंगला सोडलं नाही, परत परत वापरलं नाही, तर ही काय आपलं दोघांचं नातेवाईक नाही केळी ही पीक.
नाही नाही.
त्या पिकाला जे पाहिजे ते आपण द्यायचंय, आपल्याला जे पाहिजे ते देणार आहे उत्पादन. आणि आज त्याची परिस्थिती आपल्याला हित आहे समोर. म्हणजे आपण अगदी व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे आपला, तुम्हाला पहिल्यापासून माहिती की आपल्याला द्यायची दिशा, आपल्या शेतकऱ्यांची कष्ट करून खर्च करून चालली दशा, ती दिशा कशी द्यायची?
हा. हम्म. हम्म.
उत्पादन वाढतंय ह्याची द्यायची दिशा. आणि ह्याला साक्षीदार कोण आहेत? तुम्ही आणि ही समजून घेईन कुठलाही माणूस. पण आज आपण उभा कुठे आहेत? बागेत. आणि पाठीमाग काय? केळी आणि ही गड. म्हणजे मला काय म्हणायचं, आज आपण जे बोलतोय त्याला साक्षीदार केळी आहे आणि पाहणारे आपल्या शेतकरी बांधवांना आपण दावतोय काय, जे घड पडलेले आहेत जसं आहे तसं. आज तुम्ही बारकाईने अभ्यास करा. तुम्ही असं किंवा आपले शेतकरी खूप महाराष्ट्रातले आज कष्ट करायला आणि खर्च करायला कमी नाहीत, पण ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन निघत नाही, अगदी 18 ते 15 किलोचा 20 किलोचा घड काढायची बारी येते, बॉक्स पॅकिंगला जात नाही, कॅरेटवाल्याला द्यायची बारी येते, त्यावेळेस झालेला खर्च निघत नाही. पण तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिक वळल्यानंतर तुमचा कॅरेटला माल जात नाही, तो सगळा बॉक्स पॅकिंगला जातो आणि निघताना उत्पादन 30 प्लस 25 प्लसच निघत आहे.
3-3 कॅरेट भरले परवा.
3-3
एका घरात 3-3 कॅरेट, म्हणजे साईडचा आलेला दिलं ना.
हा अगोदर आलेला. म्हणजे त्याचं वजन तुम्हाला एक अंदाजे किती येईल असं वाटतंय?
हा.
आतापर्यंत काय थोडस कटिंग झालंय?
हा.
किती कटिंग?
26 झाले. 26 झाडं कटिंग झाली.
26 झाडं कटिंग झालेली आहेत. आणि त्याचं वजन किती आलं?
1 टन 80 किलो बर.
1 टन 80 किलो.
हा.
बघा बरं साळुंखे साहेब, 1 टन 80 किलो भागिले 26 म्हणजे सरासरी किती?
41.
41 किलोचा आपला खोडव्याचा सरासरी घड गेलेला आहे.
41 किलो. हा गेला.
म्हणजे 26 झाडं तुटल्यात आणि 26 झाडातलं आपण 1 टन 80 किलो माल गेलेला आहे.
हा.
आणि तुम्हाला रेट काय भेटलाय त्याचा?
17 रुपये.
17 रुपये. आणि सुरूचा रेट काय आता तुमच्या शेजारी पाजारी कुठे गेला असेल?
13, 14.
13-14. आणि आपल्याला खोडव्याला सगळ्यात महत्वाचं इथं एक गोष्ट अंडरलाईन करायसारखी, क्वालिटी.
17. हा, चिलिंग नाही ना.
क्वालिटी आणणं खूप गरजेचं आहे. ज्याला क्वालिटी आहे त्याला रेट भेटणार आहे. आज मार्केटमध्ये आपण केळी आणतोय, केळी ही उत्पादन निघताना क्वांटिटी मध्ये निघणं आणि क्वालिटी काढणं त्यावेळेस रेट भेटणार आहे. नाही तर केळी कुणी आणू शकतो, क्वालिटी नाही निघाली आणि क्वांटिटी नाही निघाली तर रेट आपल्याला पाहिजे ते भेटत नाही. कॅरेटला नेलेला, कॅरेटला 17 दिलाय.
17 दिलं. 17 हो.
आता बॉक्स पॅकिंगचा रेट 17, पण आपला जर बारीक बघितलं
नाही नाही, सरोजी ते काढून 13 आला, मला 14नीच म्हणला होता ती.
हा
मी म्हणलं नाही बाबा आपली द्यायची.
17 दिला.
फिरून आला आणि दिलं 17.
हा, पण मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही जे वापरा बायोऑर्गॅनिकला समाधान भगत सरांकडून कंटिन्यू जे स्वीकारलेलं आहे त्याचं फळ आहे का नाही?
हा, 100%.
मग आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन महाग आहे का?
नाही
कारण विषय महाग वाटतो नाही असा विषय नाही की तुमच्या खर्चात आमचा, पण हित बघितल्यावर महाग नाही ना.
नाही नाही, महाग नाही. हा, 100.
ही आज ही महागाईकडे जाऊन देते का? ही आपल्याला स्वस्त कसं करून देते? उत्पादन वाढत आहे, रेट एक नंबर भेटतोय, पीक वय खात नाही आणि पैसे अपेक्षेपासून जास्त होतात.
हा, लवकर निघते बरोबर. हा.
आणि मग जर आपलं कष्ट करून खर्च करून वेळ वाया जात असेल आणि पीक अपेक्षेप्रमाणे उत्पादन देत नसेल तर मग तिथं आपल्याला किती म्हणजे सहन करावं लागतंय.
मग जर आपण पहिल्यापासून लागण करून मी म्हणतो महिना दीड महिना झालेला असू द्या, कोणाचं 2-3 महिने झालेला असू द्या, कोणा 6 महिने, कोणाचं मी म्हणतो अगदी सोनेला 1-2 कमळ कुठतरी पडलेले दिसू द्या. मला वैयक्तिक असं वाटतं की वापरा bio organic, तिथनं पुढं का व्हायना तुम्ही वापरा, तुमचा 1-2 कमळ पडलेले असताना जरी कंटिन्यू वापरा बायोऑर्गॅनिकचे डोस केले ना तरी पण बॉक्स पॅकिंगला झाला.
वापरलंच पाहिजे. हा. हो.
हे अनुभव घ्यायचा असला तर मला काय म्हणायचं, समजा एखाद्या 40,000 केळी, 2,000 केळीला आपलं मार्गदर्शन वापरायचं आणि अनुभूती घ्यायची.
हं. हा.
कारण आज आपण कुठं उभं राहून बोलतोय, झाडाच्या खाली.
झालं.
पण जर आपण हीच आता जी आपण दोघं बोलतोय ही जर आपण कुठल्या एखाद्या चौकात असं चहा पिताना जर शूटिंग काढली आणि म्हणले वापरा बायोऑर्गॅनिकचे खूप छान रिझल्ट आहे, खूप छान रिझल्ट आहे, आपल्या दोघाला पण कुणीच मान्य करणार नाही.
हं.
आज उभा कुठे आहे?
घरात.
मग आता हे विश्वास ठेवणार नाही, काय केलं पाहिजे? कष्ट वाया जाऊन देऊ नये.
हं.
ज्या ज्या कष्टकरी शेतकऱ्याला जाणवतंय की माझं कष्ट आणि खर्च वाया चाललाय, मला वैयक्तिक असं वाटतं की मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे 2च डोस वापरा आणि ह्या नजरेने तुम्हाला साक्षी दिली की वापरा बायोऑर्गॅनिक मध्ये खरंच धमक आहे तर कंटिन्यू करा.
हा, बरोबर.
का चुकतंय शिंदे साहेब, आहे का नाही?
धमक आहे. 100.
फक्त विषय कसा आहे की कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
हा.
1-2 डोस घेऊन तुम्ही प्रचिती घ्या, पण तिथनं पुढे बी कंटिन्यू करा. कारण आम्ही बरेच शेतकरी पाहतो वापरलं पाहिजे.
प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
आणि ह्याच्यातनं एवढं आहे की जमीन तुमची जी सेंद्रिय कर्ब आहे तो तुमचा वाढतो, जमिनीची ताकद वाढते, टाकलेली खतं विघटन होतात, पांढरी मुळी चांगली चालते, उत्पादन अपेक्षेपासून जास्त निघतं, निघणारं उत्पादन हे organic निघतं. हे जे
पावसाळ्यात येऊन मुळे आहे पांढरी शिपटात.
पाऊस चालू असल्याने पांढरी मुळी चालू आहे एवढ्या थंडीत पण, आणि एवढी थंडी असताना तुमच्याकडे चिलिंग नाही आलेलं, म्हणजे चिलिंग येऊ शकतं.
एवढ्या थंडीत. फिलिंग नाही आलं.
आमचं वापरलं म्हणजे एक अपवाद म्हणून बाळासाहेब शिंदे यांचा प्लॉट असन हा पार्ट वेगळा आहे. खूप शेतकऱ्यांना चिलिंग येऊ शकतं, चिलिंग वर वापरा बायोऑर्गॅनिक काम करत नाही. यांच्या प्लॉटला नाही आलं म्हणजे खूप प्लॉटला येऊ पण शकतं, असा विषय नाही. म्हणजे सरांनी जरी सांगितलं तरी मी स्पष्ट करतोय काय गोष्टी, म्हणजे काही गोष्टी कशा आहेत की भरपूर काय सगळीकडून निसर्गाची साथ किंवा प्लॉट तसा असल्यानंतर काही गोष्टीला बळी जात नाही, तो पार्ट वेगळा आहे काय काय जागेवर.
हा.
पण काय काय जागेवर लावणात प्लॉट असेल, थंडी तिथे जास्त असेल, चिलिंग येऊ शकते, कारण निसर्गाला आपण कुणी करू शकत नाही. पण सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे, वापरा बायोऑर्गॅनिकची खासियत अशी आहे की कुठल्याही शेतकऱ्याने कुठल्याही पिकासाठी ज्यावेळेस वापरा बायोऑर्गॅनिक वापरलं जाईल त्यावेळेस ते पीक तुम्हाला अपेक्षेपासून ज्यावेळेस जास्त उत्पादन देईल त्यावेळेस शेती करायला तुम्हाला आनंद वाटेल. कारण शेती करताना जर कुठलंही पीक वय खात असेल, वेळ घेत असेल, खर्च जास्त होत असेल आणि उत्पादन कमी निघत असेल तर शेती करावी का सोडून द्यावी ह्या प्रश्नाकडे जाऊन काय काय वेळेस काय काय शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की शेती करत असताना झालेला खर्च निघाला नाही म्हणून शेती विकायची बारी आली. आणि तुम्ही जसं घडलं तसं शिंदे साहेब आमच्या पाहणाऱ्या पूर्ण महाराष्ट्र आणि भारतभरातल्या शेतकऱ्यांना वापरा बायोऑर्गॅनिकची खासियत परत एकदा ह्या वर्षी सांगण्याचा प्रयत्न केला 26 जानेवारीच्या दिवशी. तर तुम्ही जसं घडलं तशी माहिती आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी दिली, त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा bio organic कंपनीकडून, कॅमेरा धरलेल्या आपल्या गजानन साळुंके सरांकडून, आपल्या टेंभुर्णीच्या समाधान भगत सरांकडून शिंदे साहेब तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
खूप.